खामगाव शहरात भगवान महावीर जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. सकाळपासून सुरू झालेल्या या धार्मिक मिरवणुकीत शेकडो भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग होता. मार्गावर स्वागत व सभेच्या माध्यमातून कार्यक्रमाची उत्सवात सांगता करण्यात आली. खामगाव शहरात दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भगवान महावीर जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी साडेआठ वाजता सराफा परिसरातील जैन मंदिरातून भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत रथ, इंद्रध्वज, बँड पथक, कलशधारी महिला यांचा सहभाग लक्षवेधी होता. भगवे व पांढरे पारंपरिक पोशाख परिधान करून शेकडो महिला आणि पुरुष भक्तांनी सहभाग घेतला. मिरवणूक शहराच्या मुख्य रस्त्यांवरून देवजी खिमजी मंगल कार्यालयापर्यंत गेली. तिथे तिचं रूपांतर सभेत झालं. मार्गात विविध ठिकाणी नागरिकांनी अल्पोहार देत मिरवणुकीचं स्वागत केलं. सभेमध्ये प्राचार्य धनंजय तळवणकर यांनी भगवान महावीरांचा अहिंसेचा संदेश आजच्या काळात किती महत्त्वाचा आहे यावर भाष्य केले. कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक आणि प्राणी कल्याण कार्य करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. नंतर मातोश्री तरुणाबेन शहा यांच्या वतीने भोजन प्रसादाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. महावीरांच्या शिकवणींनी कालचा दिवस भक्तिमय आणि प्रेरणादायी केला.